Kolhapur आतील के I T कॉलेजच्या वतीनं अभिज्ञान या कार्यक्रमातून देशभरातील वेगवेगळ्या क्षेत्रातील यशस्वी व्यक्तिमत्वांशी संवाद घडवून आणला जातो. यावर्षी चौदा जानेवारीला हॉटेल सयाजीमध्ये अभिज्ञान परिषद होणार आहे. प्रसिद्ध उद्योजक मंदार भारदे, न्यूज अँकर ज्ञानदा कदम, चित्रपट अभिनेते ऋषिकेश जोशी असे मान्यवर या परिषदेत सहभागी होणार आहेत. याबाबतची माहिती के I T कॉलेजचे अध्यक्ष सुनील कुलकर्णी यांनी पत्रकार परिषदेत दिली.
बारा ते एकोणीस जानेवारीपर्यंतचा आठवडा देशभर युवक सप्ताह म्हणून साजरा होतो. या पार्श्वभूमीवर के I T कॉलेजच्या वतीनं यंदाही अभिज्ञान परिषदेचं आयोजन केलंय. रविवारी चौदा जानेवारीला सकाळी साडेनऊ ते पाच या वेळेत हॉटेल सयाजीमध्ये ही परिषद होणार आहे. हेलिकॉप्टर आणि विमानं भाड्यानं देण्याच्या क्षेत्रात यश मिळवलेले उद्योजक मंदार भारदे, प्रसिद्ध news anchor Dnyanada Kadam, I P S अधिकारी वैभव निंबाळकर, चार्टर्ड अकाउंटंट रचना रानडे, कलाकार धैर्य दंड आणि अभिनेते ऋषिकेश जोशी हे यंदाच्या अभिज्ञानमधून विद्यार्थ्यांशी संवाद साधणार आहेत. त्यातून करिअरच्या संधी, उद्योग व्यवसायांमध्ये निर्माण होणाऱ्या समस्या, त्यावर उपाय याबाबत मान्यवरांकडून मार्गदर्शन होईल, असं के आय टीचे अध्यक्ष सुनील कुलकर्णी यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला संचालक डॉक्टर मोहन वनरोट्टी, डॉक्टर जितेंद्र भाट, डॉक्टर क्षितिजा ताशी, राज यादव उपस्थित होते.